सन्माननीय आमदार, जनसेवक आमदार संजयजी केळकर साहेब यांनी जो माझ्यावर परिवहन सदस्य म्हणून माझ्यावर जो जबाबदारी दिली, त्या अनुषंगाने आमची जी निवड दोन हजार वीसला झाली, त्या एकशे तेवीस इलेक्ट्रिक बस व बावीस सी एन जी बस आणि आता मुंबई बेस्ट जी डबल डेकर आहे ती पहिली महानगरपालिका आहे जी मुंबई नंतर ठाणे महानगरपालिका जी डबल डेकर बस. आणि प्रवाशांनाही त्याच्यात आनंद मिळेल की जी दोन बसचे प्रवासी आहेत ते एका बसमध्ये जाणार आणि त्याच्यामुळे ट्रॅफिकवरही परिणाम काही होणार नाही आणि ट्रॅफिक सुरळीत चालेल. तसंच आम्ही परिवहन सदस्य जेवढे आहेत ते आता मागच्या महासभेत आमच्या ठराव पास केलेला आहे आणि आठ तारखेच्या अर्थसंकल्प ठरावात त्या पास होते.
तर नागरिकांना कशा प्रकारे दिलासा असणार आहे आणि किती पहिल्या टप्प्यामध्ये किती बस ज्या आहेत त्या दाखल होतील?
तसं आम्ही रूटच्या हिशोबाने जरा ठाण्याचे रस्ते वगैरे एकदम सरळ सरळ असल्यामुळे जरा भौगोलिक आपलं ठाणे आहे छोटं आहे, त्याच्याकडे झाडं वगैरे हे बघून त्या अनुषंगाने तशा तशा बस आपल्याला रिक्वायरमेंट असेल तशा तशा बस येतील.